सगळी काही माहिती वगैरे मी कशा पद्धतीने करते तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये आणि माहितीही. ताईंना शुभ सायंकाळ. तर आज प्रदोष सायंकाळची पूजा 6 वाजताची, तर तुम्हाला मी दाखवणार आहे सगळे व्हिडिओमार्फत सगळं काही शेअर करणार आहे. कारण एका ताईंची कालच कमेंट आली होती की दाखव मला, तर कशा पद्धतीने मी कशा पद्धतीने प्रदोषची पूजा करते, एकदम सोपी साधी करते मी. आणि आज सोमप्रदोष पण आहे, तर आज मी काही फक्त चहा वगैरेच घेतलं आहे, बाकी काही घेतलेलं नाही आहे. आणि प्रदोषची माहिती तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच, तर मी कशा पद्धतीने पकडते. आणि चला तर तुम्हाला काल साईचं फोटोशूट केलं, बऱ्याच त्यांनी खूप छान छान मस्त कमेंट केले आहे. तर म्हणजे थोडंसं मागं पुढं होतं मला कमेंटला उत्तर द्यायला, पण मी देते वेळ काढून. आणि कारण शेवईची पॅकिंग वगैरे पण आज करायची होती, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर आता स्वयंपाकाला पण लागली आहे, शिट्टीचा आवाज येत असेल, बटाटे वगैरे टाकलेले आहे. आणि आता प्रदोषची तुम्हाला सगळी काही माहिती वगैरे मी कशा पद्धतीने करते तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये आणि माहितीही सांगेल. तर चला बघत राहा व्हिडिओ. Saee, तू विचार ना माझं फोटोशूट कसं वाटलं? छान वाटलं का?
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
ओके, चला तर आज तुम्हाला मी प्रदोषाची पूजा कशी करते ते तुम्हाला दाखवते. काही जास्त म्हणजे अवघड नाही, साध्या सोप्या पद्धतीनेच मी प्रदोषची पूजा करत असते. त्यात आज सोमप्रदोष, तर प्रत्येक मराठी महिन्यामधील शुद्ध आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी या तिथीला प्रदोष असे म्हणतात. तर म्हणजे आम्ही सगळे काही प्रदोष उपवास पकडतो आणि प्रदोष हा उपवास आहे ना अत्यंत फलदायी व्रत आहे. तर हे बघा, तर आम्ही ना पहिल्यापासूनच प्रदोषची, मी लग्नाच्या पहिलेपासूनच प्रदोष व्रत पकडते. तर आता पहिले आपल्याला देवाचा अभिषेक करायचा आहे. तर माझ्याकडे छोटीशी पितळी पिंड आहे, तर मी पहिले पाणी टाकलं, त्यानंतर दुधाने, आपण दही असेल तर दह्याने दुधाने अभिषेक करायचा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने पुन्हा आपली पिंड धुवून घ्यायची. आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मी कशा पद्धतीने करते. एक काही वेगळं नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी प्रदोषची पूजा करत असते. आणि दिवसभर मी उपवासाला काय खाते, तर मी आज सोमप्रदोष होता, सोमप्रदोषच्या दिवशी मी काहीच खाल्लं नाही. आणि असंही प्रदोषच्या दिवशी मिठाचं तिखट चालत नाही, तर खायचं नसतं मिठाचं आणि तिखट वगैरे आम्ही खात नाही प्रदोष व्रताला. तर म्हणजे काही गोड आणि सफेद कलरचं असतं ना तेच सेवन करतो जास्त.
आणि म्हणजे तसंही जेव्हा मी लहान होती ना तेव्हा मी ना राजगिऱ्याचे लाडू, दूध वगैरे अशी खायची किंवा शेंगदाण्याचा कूट, पण गोडच, तिखट प्रदोष व्रताला चालत नाही. आणि असं माझा सगळं काही अभिषेक होईपर्यंत ना ओम नमः शिवायचा मंत्र चालू होता, पण मला तुम्हाला सगळी माहिती द्यायची होती ना, त्यामुळे मी सगळं म्यूट केलेलं आहे. तर पूर्ण अभिषेक होईपर्यंत आहे ना ओम नमः शिवायचा मंत्र चालूच ठेवायचा. तर पाटावरतीच मी आज पूजा मांडणार आहे. तुम्ही मागे पण बघितली, मी पाटावरती मांडलेली होती. तर सफेद फुलं आणलेले होते, सफेद फुलं आहे ना मी सगळे पाटावरती असे टाकून दिले, त्यावर तर पिंड ठेवली. तर तुमच्याकडं पिंड नसेल, तुमच्या इथे मंदिर असेल जवळ महादेवांचं, तिथे जाऊन तुम्ही अभिषेक केला, देवाची आरती केली, देवाला प्रसाद दिला तरीही चालेल. माझ्याकडे छोटीशी पिंड आहे, मग मी घरामध्येच देवाचा अभिषेक करते. तर हे प्रदोष व्रतकथा आहे, यामध्ये ना प्रदोषची सगळे काही ना वारांची कहाणी आहे, प्रत्येक वाराची वेगवेगळी कहाणी आहे आणि प्रत्येक म्हणजे सोमप्रदोषपासून आपल्याला काय फळ भेटतं, प्रत्येक वाराचं फळाची ही संपूर्ण माहिती आहे. आणि हे पुस्तक आहे ना 20 रुपयाला भेटतं कोणत्याही दुकानामध्ये, म्हणजे जिथे आपले जनरल स्टोअर वगैरे वह्या पुस्तक वगैरे भेटतात किंवा देवाच्या कोणत्याही एखाद्या स्वामी केंद्रामध्ये पण तुम्हाला भेटून जाईल. तर जिथे देवाच्या ही वस्तू भेटतात तिथे तुम्हाला प्रदोष व्रत कथेचं पुस्तक भेटेल, 20 रुपयालाच भेटतं, त्यामध्ये पण संपूर्ण माहिती आहे. आणि जर इच्छेचे आपल्याला प्रदोष पकडायचे असले ना तर कोणी 11 पकडतं, कोणी 24 पकडतं. आणि आपल्या इच्छेचे 24 प्रदोष झाले, 11 प्रदोष झाले, त्यानंतर आहे ना एक जोडी जेवू घालायची असते आपल्या शंकर पार्वती यांच्या नावाने. तर आणि अभिषेक वगैरे देवाचा करायचा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीत मी प्रदोषची पूजा करत असते, देवाचा अभिषेक करते. देवाला हे सफेद फुलं वाहिली तर आपले चंदन, अष्टगंध, भस्म असतो ना तोही देवाला लावायचा. बेलपत्र असतात तर बेलपत्र आदल्याच दिवशी आणून ठेवायचे, कारण प्रदोषच्या दिवशी सोमवारी बेल तोडत नाही ना, त्यामुळे. आणि त्यानंतर काही आपलं फळ वगैरे ठेवायचं. आणि त्यानंतर रात्री उपवासाला सोडण्यासाठी मी काय करते, तर रात्री उपवासात तुम्ही बघितलं असेल बरेच टाईम, तर मी दही भातही करत असते आणि बाकीचा स्वयंपाक असतो ना त्याचाही देवाला नैवेद्य दाखवते. तर दही भात असतोच माझा. तर आणि हे सफेद फुलांनी हे सगळं काही पाट सजवला आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आरती केली आणि मग उपवास सोडला. अशी ही माझी पूजा असते प्रदोषची. तर आणि सफेद वस्त्र घालते मी पूजा करताना. दिवसभर आहे ना कामं असतात घरामध्ये, सई पण लहान आहे, त्यामुळे मी दिवसभर काही सफेद वस्त्र घालत नाही. पण या प्रदोषच्या व्रताच्या दिवशी ना लाल निळं असं म्हणजे जास्त काळे निळे कपडे घालायचे नसतात, थोडेसे आपले शुभ्रच कलरचे. आणि तर मी सकाळी ना थोडंसं व्हाईट कलर होता तसेच कपडे घातलेले होते. त्यानंतर मी प्रदोष पूजा करायची होती ना सायंकाळच्या वेळेस, तर 6 वाजता मी पूजा करत असते. आणि कधी मला सकाळी टाईम भेटला तर सकाळीही करते, पण 6 वाजताची माझी निवांत पूजा होती, त्यामुळे जास्त करून सायंकाळच्या वेळेत प्रदोष काळाच्या वेळेतच मी पूजा करते. तर पूजा करताना सफेद कपडे घातलेले होते मी. आणि त्यानंतर सगळी पूजा होईपर्यंत ना मी वाटी धुपामध्ये ना कापूर लावलेला होता, घरामध्ये खूप छान मस्त असं प्रसन्न वातावरण होतं. आणि जेव्हापासून मी प्रदोष पकडते ना तेव्हापासून खूप म्हणजे असं जीवन एकदम छान आनंदात आणि एकदम सुखात जाते. आणि आपल्या देवाकडे आपण प्रार्थना करायची. त्यानंतर हे बघा, हे अशी माझी प्रदोष म्हणजे प्रदोषची पूजा तुम्हीही करा. काही अजून काही अडचण असेल, काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. आणि मी आता माझी सगळी काही पूजा अभिषेक झाल्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढली. त्यानंतर प्रदोष कथेच्या याच्या सोमप्रदोषची कथा आज वाचली. त्यानंतर आरती वगैरे केली. आणि सई बघा माझ्या शेजारी येऊन बसली, तिलाही खूप जास्त आवड आहे देवाची. तर मी पूजा वाचताना मी बोलत नव्हते तिच्याशी, ती येऊन बसली माझ्या शेजारी. सायंकाळची देवपूजा पण झालेली होती आणि आजचा दिवस खूप छान मस्त गेला. अशा प्रकारे मी एकदम साध्या सोप्या पद्धतीत अशी प्रदोषची पूजा करत असते. अभिषेक करते, पूजा प्रदोष कथा वाचते. तर काही अडचण असल्यास विचारा आणि माझी पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे आपली शेवई ना पॅकिंग करून ठेवली आहे, आता ते कुरिअर ऑफिसला द्यायला जायचं आहे. आपली पूजा पण झालेली आहे आणि इकडे हरिपाठ चालू आहे. <laughs> इकडे मी ना भात टाकलेला आहे आणि इकडे बटाटे टाकले. तुळशीमध्ये पण आहे ना अगरबत्ती लावून दिली. आणि त्यानंतर बाहेरच्या म्हणजे सायंकाळची देवपूजा पण झालेली होती. स्वयंपाकाला पण थोडं निम्मा स्वयंपाक केला. त्यानंतर कुरिअर ऑफिसला द्यायला गेली आणि जाताना पाऊस नव्हता आणि येताना पाऊस लागला. अचानक कधीही आता पाऊस येतोय. हे बघा दही भाताचं तुम्ही असं आहे ना फुलपात्रामध्ये मी ना असं आहे ना करून त्यावरती दही टाकले, थोडीशी साखर टाकली, डाळ भात सगळं काही नैवेद्य दाखवला आणि देवाची आरती केली. आणि उपवास आहे ना म्हणजे मी सगळा काही जो स्वयंपाक केलेला असतो आणि तो पण खाते. आणि पहिला घास मी दही भाताच्या खाऊन मग उपवास सोडते. तर देवाची आरती वगैरे झाल्याने आमच्या सगळ्यांचे जेवणं झाले.
तर जेवण झाल्यानंतर मग इकडे तांदूळ वगैरे दळून ठेवलं होतं, कारण ते इडली करायची पराठे त्यासाठी तांदूळ आणि उडीद डाळ, मूग डाळ टाकलेली होती, ते सगळं काही दळून घेतलं. किचन क्लीन केला आणि एका ताईंची कमेंट आहे, तू कसा किचन क्लीन करते नक्की दाखव, तर मी नक्की शेअर करेल. आणि सगळं आवरलं होतं. चला आता सगळं काही आवरलं, आमचं जेवण वगैरे झाले, किचन क्लिनिंग केला आणि आता इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय, गुड नाईट.